हॅलो एव्हरीवन, तर आज आपण बघणार आहोत सोप्या पद्धतीमध्ये तांदळाची खीर. तर इथे मी मिक्सरला तांदूळ वाटून घेतलेले आहेत आणि त्याचा असा शिजून घेणार आहे भातासारखं त्याला. तर मी शिजून घेतलेलं आहे. तर इथे मी गरम दूध टाकून घेतलं आहे. गरम दूधच टाकायचं आहे. त्यानंतर ह्याला एकत्र करून घ्यायचं आहे. एकत्र करून झाल्याच्या नंतर आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे. तर मी इथे साखर टाकली. आता मी एकत्र करून घेणार आहे. आपल्याला हवी गोड जेवढी त्याप्रमाणे साखर टाकून घ्यायची आहे. त्यानंतर इथे आपली खीर तयार आहे. तर मी इथे ड्रायफ्रूट्स टाकून घेत आहे, चारोळी आणि बदाम आणि वेलची पूड. चला तर आपली खीर रेडी झालेली आहे, झटपट एकदम सोप्या पद्धतीमध्ये. तर मी आता सर्व करून घेत आहे. तुम्हाला हवं तसं तुम्ही सर्व करू शकता. तर खीर खायला पण खूप टेस्टी होती, सुंदर, सिंपल आणि आपल्या घरगुती पद्धतीनुसार. वरून मी आणखीन बदाम टाकून घेतले आहेत. तुम्ही टाकू शकता, तुम्हाला तुमच्या आवडीनुसार. कसं झालंय मला कमेंटमध्ये सांगा.